भाऊ, मला एक सांगा की या प्रभागातल्या नेमक्या समस्या कुठल्या आहेत असं तुम्हाला वाटतं?
या प्रभागमध्ये सर्वात मोठी समस्या जी आहे पिण्याच्या पाण्याची आहे. कारण की 10-10, 15-15 दिवसानंतर जे नळ येतात आणि काय झालेलं आहे की क्षेत्रफळ मोठं झालेलं आहे आणि या प्रभागमध्ये एकच पाण्याची टाकी आहे, ते पुरेशी कमी पडते, म्हणून आम्ही एक नवीन टाकीसाठी प्रयत्न करणार आहे आणि ते पाण्याचा समस्या आम्ही सोडवणार आहे.
हां. हो. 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 बरं, अनेक असे प्रभाग आहेत, म्हणजे तुमच्या प्रभागात अनेक घरं अशी आहेत ज्यांच्याकडे 3-3, 4-4 दिवस पाणी येत नाही. असं म्हटलं जातं की नळ योजनेसाठी साधारणतः 30-40 कोटी आले होते, परंतु तरीही काम झालं नाही. त्या दृष्टीकडून कुठला पाठपुरावा करणार आहात तुम्ही?
आम्ही त्याच्यासाठी 100% पाठपुरावा करणार आहे. आणि मी पहिलेच तुम्हाला बोललो की पाईपलाईन वगैरे सगळ्या झालेली आहे, पण जे पाण्याची एखादी अगर टाकी अगर मोठी झाली, साठवण अगर झालं तर मला वाटतं ते लोड कमी होऊ शकते.
हो. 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 बरं, तुमच्या प्रभागामध्ये जे आहेत अ, अ, प्रधानमंत्री आवास योजना आहेत, घरकुल योजना आहेत, रमाई आवास योजना आहे, त्यांचे लाभार्थी जे आहेत ते वंचित आहेत. म्हणजे अनेक वर्षापासून निवडणुका नसल्यामुळे, लोकप्रतिनिधी नसल्यामुळे, प्रभागात नगरसेवक नसल्यामुळे जे वंचित आहेत, जे लाभार्थी आहेत, ते प्रशासनाकडे जातात, हेलपाट्यावरून परत येतात. तुम्ही हा प्रश्न, तुम्हाला संधी देतो, तुम्ही प्राथमिकतेने कसा मार्गी लावणार?
आम्ही याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार आणि जवळपास काही लोकांना प्रधानमंत्री आवास योजनामध्ये घरकुल भेटलेले, जे तुम्ही 2-4 विषय मांडले त्याच्यात पण आहे. आणि जे काही उरलेले जे लाभार्थी राहिलेले त्याच्यासाठी 100% त्याच्यात काय त्रुटी राहिली, काय राहिली ते त्रुटी पूर्ण करून त्यांना कसं घरकुल देता येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
बरं, प्रभाग क्रमांक 2 मध्ये बराच जो भाग आहे तो झोपडपट्टीमध्ये येतो, स्लम एरियामध्ये, आणि तिथे नाल्या, रस्ते जे आहेत ते अजूनही चांगल्या दर्जाचे नाही आहेत. आपण जरी या भागातले जरी रस्ते, नाल्या चांगल्या होत असल्या तरी पण ज्या झोपडपट्टीतले जे आहेत नाल्या, रस्ते जे आहेत ते अतिशय घाणेरडे आहेत. त्या कशा मार्गी लावणार तुम्ही?
याच्या अगोदर जे नगरसेवक इथून भारतीय जनता पार्टीचे निवडून गेले होते मला असं वाटते की त्यांनी कोणताच विकासाचे कामं, रस्ते वगैरे, नाली वगैरे कुठंच केलेली नाही आहे आणि पक्षानं त्यांना कुठेतरी उमेदवारी दिली नाही म्हणून ते दुसऱ्या पक्षात पडून गेले हे आणि पक्षानं त्यांच्यावर कारवाई केलेली आहे.
हो. हो. हां. हां.
तर तुम्ही जे रस्त्याचा विषय सांगितलेला आहे, तर आमच्याकडून आता मी स्वतः फिरतो, आमचे बाबा 20 वर्ष आमदार होते, लोक स्वतः सांगतात की भाऊ हे तुमच्या बाबानं रस्ता दिला, हे काम तुमच्या बाबानं केलेलं आहे.
हो. हं. हो. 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 हो.
अजून आमच्या साहेबाच्या मार्फत जे कामं राहिलेले आहे ते आम्हाला ही आता भारतीय जनता पार्टीने जी मला संधी दिलेली आहे याचं मला कसं सोनं करता येईल, कसे लोकांचे विकासाचे कामं करता येईल, याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
हो. हो. हं. बरं, तुमच्या प्रभागामध्ये अभ्यासिका नाही, म्हणजे जे MPSC, UPSC, police भरतीसाठी जे तयारी करतात, त्या पद्धतीच्या नगरपालिकेमार्फत अभ्यासिका केंद्र उभारण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करणार आहात का?
100% याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. अभ्यासिकासाठी प्रयत्न करणार आहे, त्याच्यानंतर रस्त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, कारण की रस्त्यासाठी इतकी मोठी समस्या आहे आणि मला असा विश्वास आहे की नगराध्यक्षपदासाठी जे आमचे उमेदवार आहे अनिल भाऊ केंद्रे आणि आम्ही दोन्ही नगरसेवक, आमच्या लोणसुने काकू आणि मी, तर जेव्हा अनिल भाऊ केंद्रे नगराध्यक्ष 100% होणार आहे तर आम्ही त्यांच्याकडे जास्तीत जास्त निधीसाठी मागणी करणार आहोत आणि त्यांनी पण आम्हाला आमच्या या प्रभागासाठी जरा झुकतं माप दिलं पाहिजे अशी अपेक्षा आम्ही अनिल भाऊ केंद्रेकडून करणार आहे.
हं. हो. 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 हं. हो. बरं, प्रधानमंत्री याची योजना आहे, नळ योजना आहे, स्वच्छ पाण्यासाठी हर घर जल योजना. तुमच्या प्रभागामध्ये RO plant जे आहे त्याची गरज आहे. तुम्हाला संधी दिली तर RO प्लॅन्टचं तुम्ही कुठे कुठे नियोजन करणार, कसं नियोजन करणार?
जे आमची दलित वस्ती आहे समजा, तर आम्ही 100% तिथं त्या RO प्लॅनची आम्ही उभारणी करणार आहे.
हो. हं.
आणि विनायक नगर झाला, गवाणकर नगर झाला, इथं आवश्यक आहे, तिथं पण आम्ही ते 100% प्रयत्न करू.
हो. हो, हो, हो. हो.
मी तुम्हाला बोललो की आमच्या अगोदर जे नगरसेवक होते त्यांनी काहीच केलं नाही, ते कुठेतरी कमी पडले असं आम्हाला वाटते.
हो. हो. हो.
पण आम्हाला अगर आमच्या मतदारांनी आम्हाला अगर आशीर्वाद दिला, आम्हाला विजय करून दिला, तर आम्ही त्यांच्या सगळ्या अडीअडचणीमध्ये आम्ही त्यांच्यासोबत राहू आणि विकासाची कामं 100% करू.
हं. बरोबर. बरं, या प्रभागामध्ये खेळायसाठी मुलांना ग्राउंड आहे, परंतु सीनियर सिटीजन्स आहेत, लहान मुलं आहेत, स्त्रिया आहेत, महिला आहेत, त्यांना फिरायसाठी मॉर्निंग वॉक करायसाठी ठिकाणी चांगलं गार्डन नाही आहे. तर या प्रभागामध्ये तुम्ही अशा पद्धतीचं एखादी चांगलं गार्डन करण्याच्या दृष्टिकोनातून काही नियोजन करता आहात का?
100% आमचे जिथं जिथं आमच्या प्रभागमध्ये ओपन स्पेस आहे ते ओपन स्पेसमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी रनिंग वॉकर हे फिरायसाठी आम्ही ते 100% आमच्या डोक्यात नियोजन आहे.
हो. हो, हो. हो.
पण आम्हाला याच्यासाठी लोकांचा आशीर्वाद हवा.
बरोबर.
ते भेटल्याशिवाय आम्हाला काहीच करता येणार नाही.
बरं.
आम्हाला पण आमच्या दोन्ही नगरसेवकाला दिला पाहिजे.
हो.
वरी अनिल भाऊ केंदळेला पण आशीर्वाद दिला पाहिजे.
हो.
आणि राज्यामध्ये तर देवेंद्रजीचं सरकार आहे आणि केंद्रामध्ये मोदीजीचं सरकार आहे.
हो, हो. हो.
तर मला असं वाटत नाही की कुठंतरी आम्हाला निधीची कमतरता भासणार आहे.
हो.
100% आम्हाला निधी भेटणार आहे आणि आम्ही विकासाची कामं करणार आहे.
बरोबर. बरं, प्रभागातले लोकं जे आहेत ते टॅक्स भरतात. टॅक्स पेयर आहेत. परंतु त्या तुलनेमध्ये त्यांना त्या सुविधा मिळत नाही. बेसिक ज्या सुविधा असतात त्या मिळत नाही. लोकांना बेसिक सुविधा मिळण्यासाठी अजून कुठले-कुठले तुम्ही जे नियोजन आहे, जसं झोपडपट्टी विकास कार्यक्रम आहे, स्वच्छता आहे, त्यानंतर प्रादुर्भाव जो वाढतो मच्छराचा, डासांचा, या सगळ्या फवारणी, या सगळ्या गोष्टींवरती कसं लक्ष लक्ष केंद्रित करणार तुम्ही?
याच्यासाठी पण आम्ही प्रयत्न करणार होतो. फवारणी वगैरे हे डासासाठी, नाल्या स्वच्छता हे पण सगळं आम्ही विषय घेणारच आहे.
बरं.
100% त्याच्यासाठी काम करणार आहे.
बरं. बरं, असं म्हटलं जातं की वाशिम तुमच्या प्रभागातले काही मुलं आहेत, ते IPLसाठी गेले होते मध्यंतरी आणि त्यांनी IPLसाठी त्यांची निवड झाली होती. त्या दृष्टिकोनातून तिथं ग्राउंड आहे, परंतु ते प्रशस्त ग्राउंड नाही स्पोर्ट्ससाठी. तर ते विकसित करण्यासाठी काय करणार तुम्ही?
मी प्रयत्न तर करणारच होतो त्याच्यासाठी. कारण की ओपन पेसचा मी तुम्हाला विषय बोललेलो होतो.
हो, हो.
ओपन पेसमध्ये आम्ही सकाळी ते वॉकिंग वगैरे जे ट्रॅक राहते त्याच्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार.
हो. बरं, महिला ज्या आहेत त्या स्लम एरियामध्ये ज्या मोठ्या प्रमाणामध्ये महिला आहेत, ज्या घरगुती उद्योग करतात, लघु उद्योग करतात, त्यांच्या विकासात्मक दृष्टिकोनातून किंवा त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी तुम्ही कुठल्या-कुठल्या बचत गटाच्या मार्फत किंवा मग महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी कुठल्या-कुठल्या गृहउद्योगांना चालना देण्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
आम्ही त्यांच्यासाठी 100% कोणती अगर त्यांची योजना असली बचत गटसाठी, महिला सक्षमीकरणसाठी, तर आम्ही त्यांच्या घरापर्यंत त्यांच्यासाठी आम्ही पोचवण्याचे 100% काम करू त्याच्यावर.
हो, हो, हो. बरं, या प्रभागासाठी नगरपालिकेमार्फत एक समाजभवन व्हायला पाहिजे होतं. तशा पद्धतीचं समाजभवन नाही आहे. म्हणजे म्हणजे नागरिकांना काही कार्यक्रम करता आला पाहिजे फ्रीमध्ये. तर म्हणजे गोरगरीब आहेत, झोपडपट्टीतले आहेत, सगळे जे आहेत. अशा पद्धतीचं समाजभवन उभं करण्यासाठी तुमचा काही प्रयत्न आहे का? त्या दृष्टिकोनातून काही विचार केला आहे का तुम्ही?
हो, आमच्या 2-4 ओपन स्पेसमध्ये सभामंडपची मागणी आहे.
हो,
तर आम्ही 100% ते कसं आपणाला पूर्ण करता येईल ते आम्ही प्रयत्न करू.
हो.
पण ते लोकांचा आशीर्वाद भेटल्याशिवाय ते कामं होणार नाही.
बरं.
ते पहिले आशीर्वाद लागेल आम्हाला, विजय करून आमच्या प्रभागाच्या लोकांनी दिला पाहिजे.
हो, हो, हो.
त्याच्यानंतर, कारण की समस्या खूप मोठी आहे.
हो, हो.
या अगोदरच्या नगरसेवकांनी कोणतेहीच कामं केले नाही, फक्त यांनी दिखावा केलेला आहे.
हो, हो.
हे फक्त फोटो सेशन केलं या लोकांनी.
हो, हो. हो, हो, हो.
त्याच्यानंतर त्यांनी कोणते विकासाची कामं केले नाही.
हो. बरं, तुमचा जनसंपर्क अनेक दिवसापासून तुम्ही लोकांच्या संपर्कात आहात, जनसंपर्क आहे, घरोघरी जाऊन तुम्ही प्रचार करता.
काय वाटतं तुम्हाला, कसा लोकांचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
मला एकदम चांगला प्रतिसाद आहे आणि अनुकूल वातावरण आहे आमच्यासाठी. आणि लोक हे स्वतःहून त्यांच्या तोंडातून ते लोक सांगतात की तुमच्या अगोदर जे नगरसेवक होते त्यांनी कोणतंच काम केलं नाही.
हो.
इथपर्यंत आहे की त्यांच्या घराच्या मागं ती नाली आहे, ते नाली त्यांनी 10 वर्षात कधी स्वच्छ करून त्यांनी केली.
हो. हो.
याच्यातून समजते की त्यांनी किती प्रगती केली प्रभागाची.
बरोबर.
तर आम्ही 100% याच्यासाठी काम करणार.
बरं, तुमचे वडील जे आहेत लखनजी मलिक, ते 20 वर्ष आमदार राहिलेले आहे वाशिममधनं आणि त्यांचं एक प्रस्थ आहे. म्हणजे त्यांना एक लोक ओळखतात की सामान्यातला नेते आहे. म्हणजे कुठेही चाय टपरीवाला असो किंवा मग कुठलाही वडापाववाला असो, कुठे तर कुठे जाऊन ते सहज मिसळतात. त्यांची जी पॉप्युलॅरिटी आहे, त्यांची जी लोकप्रियता आहे, त्याचा तुम्हाला या निवडणुकीमध्ये फायदा मिळेल असं वाटतं का?
100% मला तर फायदा होणार आहे. आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार अनिल भाऊ केंद्रे आणि आमच्यासोबत जितके 32 आमचे नगरसेवक उभे आहेत भारतीय जनता पार्टीचे, ते मलिक साहेबाला जसं 20 वर्ष त्यांना आशीर्वाद भेटलेला आहे, ह्या आमच्या 32 नगरसेवकांना आणि अनिल भाऊ केंद्रेला तसाच आशीर्वाद वाशिमची जनता, वाशिम शहरची जनता आशीर्वाद देणारे हे मला 100% विश्वास आहे.
हो. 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 हं. हं. बरं, केंद्रामध्ये मोदी साहेब आहेत, राज्यामध्ये देवेंद्र भाऊंचं सरकार आहे. स्थानिक पातळ्यांवरती जर तुमचं सरकार आलं तर ट्रिपल इंजिनचं सरकार होईल आणि विकास अधिक गतिमान होईल आणि निधी अधिक येईल असं तुम्हाला वाटतं का?
100%. कारण की देवेंद्रजीचं जे विजन आहे विकासाचे कामं करायचं, तेच विजन आम्ही समोर घेऊन लोकांच्या समोर चाललेलो आहोत.
बरं, या निमित्ताने तुम्ही प्रभागातल्या जनतेला, मतदारांना काय आवाहन करणार, काय विनंती करणार?
काय नाही, येणाऱ्या 20 तारखेला जास्तीत जास्त मतदान केलं पाहिजे आणि 21 तारखेला आमचा भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या उमेदवारांचा विजय झाला पाहिजे आणि पुढं आम्हाला विकासाचे कामं करायसाठी आम्हाला आशीर्वाद दिला पाहिजे, एक आम्ही आश्वासन हे करतो, विनंती करतो.
प्रभागामधून उमेदवार आहेत ना, उमेदवाराचं नाव काय आहे?
नमस्कार, मी योगेश लोणसने. माझी आई सौ कासाबाई मधुकर लोणसने प्रभाग क्रमांक 2मधून उमेदवार आहेत, भाजपकडून अधिकृत उमेदवार आहेत.
बरं, प्रभाग क्रमांक 2 मधल्या नेमक्या समस्या काय काय आहेत आणि कुठल्या समस्येवरती तुम्हाला जर संधी दिली तर कुठल्या समस्या लवकर प्राथमिकतेने सोडवणार आहात?
प्राथमिकतेने प्रभाग क्रमांक 2मधील झालेल्या रस्त्यांची चाळणी झालेली आहे, तसेच जे घाण, स्वच्छता, अस्वच्छता तिथे जे फैललेली आहे त्याच्यावर मी प्राथमिकतेने कामे करेल.
हां. हां.
आणि मुख्यतः सिव्हिल प्रभाग क्रमांक 2मध्ये सिव्हिल जे बेरोजगार मुले आणि स्त्रिया आहेत त्यांच्यासाठी आपण काही ना काही करू.
हो, हो. हो. बरं. बरं, रस्त्याचे जे प्रश्न आहेत किंवा नाल्याचे जे प्रश्न आहेत अतिशय गंभीर आहे प्रभाग क्रमांक 2 मधले.
क्रमांक 2मध्ये
आणि असं म्हटलं जातं की तिथं आरोग्याचे जे आहेत म्हणजे स्वच्छता नसल्यामुळे आरोग्याच्या समस्या ज्या आहेत त्या खूप प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. त्या प्रश्न कसा मार्गी लावणार?
प्राथमिकतेने ज्या तिथल्या ज्या <clears throat> नाल्या वगैरे आहेत त्यांची स्वच्छता करणे, आरोग्यासंबंधित फवारणी करणे, का ज्या आपल्या घंटागाडींचे इश्यू आहेत जे त्यांच्यामुळे अस्वच्छता फैलते, घंटागाडीचे नियोजन करणे, या गोष्टींनी मी तिथले हे प्रश्न मार्गी लावले.
हो. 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 बरं. बरं, तुमच्या प्रभागामध्ये अभ्यासिका जे आहेत, जे महत्त्वाचा विषय आहे.
हं.
अभ्यासिका म्हणजे MPSC, UPSC, police भरतींसाठी जी अभ्यासिका पाहिजे सरकारी नगरपालिकेच्या ते उभं करण्याच्या दृष्टीने काय प्रयत्न करणार आहात?
हो. ज्या नगर प्रभाग क्रमांक 2 मधील ज्या सरकारी जमीन असतील त्याच्यावर त्या आपण आमदार निधी किंवा खासदार निधी किंवा व्यतिरिक्त कुठल्याही फंडातून आणू आपण त्या मुलांसाठी अभ्यासिका व हॉस्टेल या दोन्हींची व्यवस्था करू.
हो. हो, हो. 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 हो.
तसेच महिला सुरक्षणीकरणासाठी सक्षमीकरणासाठी आपण तिथे रोजगार तर करत होतो आणि सुरक्षिततेसाठी प्रत्येक चौकात CCTV कॅमेरेसुद्धा आपण बसवू.
हो. बरं, प्रभाग क्रमांक 2 मधले काही भाग असे आहेत जिथं 2-2, 3-3 दिवस नळ येत नाही. वाशिममध्ये मोठं एकबुर्जी धरण आहे, तरीही ही नळाची समस्या किंवा पाण्याची समस्या सातत्याने भेडसावत आहे. मोदी सरकारची हर घर नळ नळ योजना आहे, म्हणजे स्वच्छ पाणी नागरिकांना मिळायला पाहिजे म्हणून. त्या दृष्टिकोनातून प्रभाग क्रमांक 2 मध्ये RO लावायसाठी किंवा मग नळ योजना 24 तास 24/7 त्यासाठी कुठला प्रयत्न करणार आहात?
प्रामुख्याने हा प्रश्न पूर्ण वाशिमसाठी, जे आपलं एकबुर्जी धरणाचा प्रकल्प आहे, हे आमचे जे अध्यक्षपदाचे कॅन्डिडेट अनिल केंद्रे साहेब हे तर निश्चित मार्गी लावणार.
हो, हो. हो. हो.
त्या व्यतिरिक्त प्रभाग क्रमांक 2 मध्ये काही बोरवेल्स आहेत, सरकारी बोर्स आहेत, त्याला भरपूर पाणी आहे.
हो.
यापूर्वी मी त्यांची सुधारणा केली आहे. मी समाजसेवा मी भरपूर दिवसांचा करत आलेलो आहो, त्याची सुधारणा केली आहे.
हो, हो.
माझ्या डोक्यात असा व्यतिरिक्त विषय असा आहे की त्या बोरवेलच्या ठिकाणी आपण शासकीय मोटर म्हणजे शासकीय मोटर बसून तिथे RO लावून सर्वांना स्वच्छ पाणी मोफत देण्याचे प्रयत्न करू.
हो. पण असं म्हटलं जातं की मागील 3-4 वर्षामध्ये अमृत योजनेच्या अंतर्गत 200 ते 250 कोटी नगरपालिकेला आली, परंतु सरकार नसल्यामुळे ते विकासात्मक जी कामं व्हायला पाहिजे ते सगळी रखडलेली आहेत. हा तुम्हाला संधी दिली तर हे सगळं प्रकरण, हे सगळे प्रश्न जे आहे विकासात्मक ते कशी मार्गी लावणार?
अमृत योजनेमार्गे आपण जे पाण्याचे प्रॉब्लेम आहेत ते सर्व सोडवू.
हो.
तिथे ज्या प्राथमिकतेने जिथे पाणी नाही तिथे गव्हर्नमेंट जागा आहे तिथे बोरवेल्स घेऊ.
हो.
आणि मी जसे सांगितलंच तुम्हाला की बुवा हे गव्हर्नमेंटकडून आपण RO लावून आणि सर्वांसाठी मोफत पाणी ठेवू.
हो, हो. बरं, नागरिकांना काय विनंती करणार तुमच्या प्रभागातल्या?
मला माझी आमच्या प्रभागातील प्रत्येक नागरिकांना ही विनंती आहे की एक दोन आमच्या या म्हणजे नितेश भैया मलिक व माझी आई सौ कासाबाई लोणसुने यांना एक संधी देऊन बघा.
हो, हो.
जर संधीचं सोनं नाही झालं तर पुढच्या वेळेस नागरिकांनीच आम्हाला सांगायचं तुम्ही नगरसेवक पदासाठी निवडणूक लढावं की थांबावं.